वा रे वा! बाय हरली पाहिजे, बाय हरली पाहिजे. हा. बाई घाबरलं बघ. आहा. शाबास. वा ग वा. ए! ए ढोलकीवाल्या, बायच्या टांगडी शिरलं होतं ही.
तिला नाही म्हणा असं माझ्यावरी.
तू जेवली ना आज? तुला
काय म्हणा नवरदेवची पॅन्ट.
काय म्हणला?
नवरदेवची घाल पॅन्ट म्हणा.
काय तिला साड्या नाही ते काय?
ए, एक नंबर कंडनीच्या बहिणीची मागून आली आज.
ए गाबोळ्या तोंडाच्या, तुला बारीक म्हणजे बारीक, मग मग सांगितलं नाही.
कसं?
नुसतं बारीक झालं पाहिजे ढोलकीवाले. ए? अंग असं. वा रे वा. लगा. आज काय खडपान होत नाहीत ना बरं. ए, हा. बरं. तुझ्या आईच्या गावात घातलं गोंधळ तुझ्या.
ए, नवरदेव, हिला पॅन्ट द्या.
असं नाचलेलं हातीली तू तू लागला वर टांगड्या करून नाचायला ते.
पॅन्ट द्या हिला.
तुझ्या एका अंगात पॅन्ट आहे, ती काय घेते साडी, साडी आहे तिच्या अंगात. हा, तुला बारीक म्हणजे असं नाचा लावलंय तुला. हा?
काय म्हणा? काय म्हणा माझ्यावर?
Mahesh Gondhale, ह्याची काय चूक नाही, ह्याच्या बापाची चूक आहे.
बोला की.
कोरोना जन्माला म्हणजे ही असं लागलंय लग्न करायला.
उद्या बारीक.
ही येड्यावर लागलं करायला जाऊ. अरे बारीक म्हणजे बारीक, मोठं म्हणजे मोठं. मग तुला सांगितलं नाही, हिकुंड तिकडे, तिकुंड इकडे, हिकुंड तिकडे झालं पाहिजे, असं झालं पाहिजे ना. तुझ्या आईच्या गावात गोंधळ घाता, तुझी आहे 15 5ची पॅन्ट आणि हिच्या अंगावर साडी केवढी माहितीये का? किती?
300 रुपयाची.
300 रुपयाची.
नंगडीच्या बहिणीची मागून आणली आज.
तुला काय, तू गेलता काय तिथे बघायला?
हा, बघा, आज झोपून आलेली.